कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपलं चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
भारतीय जनता पार्टीने माजी आमदार राजन साळवी यांची अवस्था ना घरका ना घाटका अशी करून ठेवली असल्याचं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
ठाकरे पक्ष जवळ येत असल्याच्या देखील चर्चा अलीकडे होताना पाहायला मिळतात. काय नेमकं तथ्य आहे त्याचं?
तथ्य असं सध्या तर काही नाही आहे, परंतु राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं ह्यातपर्यंतच्या अनुभवावरून पाहिलेलं आहे.
राजन साळवी देखील भाजपच्या भाजपकडे मध्ये जाण्याच्या तयारीत आहेत.
त्यांनी भाजपने राजन साळवींचा ना घरका ना घाटका करून टाकलेला आहे.
भाई,
तुमचं काही बोलणं झालं राजन साळवींशी अलीकडे?
तुमच्यावर आले का बोलणं? तुमच्यापर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत काही बोलणं आलंय का या संदर्भातलं किंवा तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं की घरकाना घाटका करून टाकलं म्हणजे
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना मातोश्रीवर बोलून घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं.
येत्या काही दिवसामध्ये ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे.
काही दिवसामध्ये चाललंय तीन महिन्यापासून.
भाई नेमकं
तुमचं त्यांच्याशी
पण
नाही
काही बोलणं झालं होतं का
पत्रकारांनी
भाई भाई
अलीकडे?
विचारल्यानंतर ते नाही पण म्हणत नाही, म्हणजे भाजपमध्ये जाणार का
भाई घरका ना घाटका म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणायचं काय नेमकं?
हा
याचा अर्थ नाही कळला. घरका ना घाटका याचा अर्थ काय नेमका?
नाही, नंतर योग्य वेळेला सांगेन आणखी.
नाही, पण ते पण प्रश्न विचारल्यानंतर स्पष्ट भूमिका सांगत नाहीये.
ते त्यांच्याच मनात काय आहे ते त्यांनी सांगावं.
त्यांना थांबवण्याचा प्रयत्न आपण करणार का?
त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचं काम पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. मी सुद्धा त्यांच्यावर जे बोलायचं ते मी बोललेलो आहे. त्यानंतर आम्ही आमच्या आता आत्ताच गोंधळ आमच्या झाला वाडीतला, त्या गोंधळाचं आमंत्रण सुद्धा आम्ही त्यांना पाठवलं होतं.
भाई, पण पक्षप्रमुखांकडे तुमची तक्रार त्यांनी केली अशा चर्चा होत्या.
करू शकतात, फक्त एकच पक्षप्रमुखांनी जे काय त्यांना सांगितलं ते सुद्धा आलंय वर्तमानपत्रात.
ते खरं आहे त्यांना जे सांगितलं.
नाही, पराजयाचं खापर दुसऱ्यावर फोडणं सोपं आहे, पण यश प्राप्त करण्यासाठी जे कळलं केलं पाहिजे, लढलं पाहिजे, त्याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे प्रत्येकाने.
मागाशी तुम्ही म्हणाल.
मागील बारा वर्षांपासून मी रत्नागिरीला आल्यावर पहिले नमस्कार करणारे प्रदीप उर्फ बंड्या साळवी हे आज दिसत नाही, याबद्दल वाईट असल्याची भावना माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
भाई, ही लोक सगळी तुमच्याच भोवती वावरत होती आणि आता ते दुसऱ्या पक्षात जात आहेत. काही जण दुसऱ्या पक्षात गेले. इव्हन बंड्या साळवींनी पण आपल्या पहिल्या भाषणात सांगितलं की अडीच वर्षापासून माझे संपर्कात होतो, माझ्या मीटिंग होत होत्या. म्हणजे हे तुम्हाला काय समजलंच नाही की काय?
नाही नाही, वाईट एकच वाटतं की आज बारा वर्षानंतर पहिला दिवस आजचा असा आहे की दर सकाळी म्हणजे इथे आल्यानंतर पहिला येऊन पायाला हात लावून नमस्कार करणारा बंड्या साळवी आज बारा वर्षानंतर तो दिसलेला नाही, याचं दुःख आमच्या मनामध्ये आहे ना. आम्हालाही प्रश्न पडतो, काल परवापर्यंत जीवाभावाची माणसं कोणत्या उद्देशाने जातात हेच आम्हाला अजून कोडं उलगलेलं नाही. परंतु अशा अनेक कठीण प्रसंग आम्ही शिवसेनेचे पाहिलेले आहेत. म्हणजे समाजवादी पा आणीबाणीच्या नंतरचा कालावधी सुद्धा, राजकीय कालावधी हा सुद्धा पाहिलेला आहे, इतर पक्षफोडीच्या नंतर सुद्धा पाहिलेला आहे. परंतु आज <coughs> जे जे शिवसेना पक्षाला सोडून गेले त्यांचं काय अवस्था आहे ते आम्ही सुद्धा पाहतोय.
पण
भाई, परवाच्या भाषणामध्ये
पण भाई, ज्या शिवसेनेला कोकणाने भरभरून दिलं त्याच कोकणातले आज अनेक पदाधिकारी पक्ष सोडून चाललेले आहेत.
विकत घेण्याचं काम चाललंय. वैचारिक सोडून जात असतील, वैचारिक भूमिका असेल तर त्यांनी आमच्याशी उघड एका व्यासपीठावरून बोलावं. हे तुमचे वैचारिक तुमचे चुकले, आम्ही त्यामुळे जातोय. सगळे देवाणघेवाणीचे व्यवहार चाललेले आहेत.
पक्षाला लागलेली कोकणात नेमकी पक्षाला लागलेली गळती याचं नेमकं खापर कोण?
ही खरेदी विक्रीच्या दुकानांमुळे लागलेली गळती आहे.
भाई परवाच्या भाषणात सुद्धा उद्योगमंत्री सावंत साहेब असं म्हणाले की बंड्या साळवी आणखीन एक माजी आमदार असे आम्ही रात्री भेटत असू आणि याची बंड्या साळवींची निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी आम्ही बोलणं करून दिलेलं होतं.
बोलणं झालं.
याचे साक्षीदार स्वतः बंड्या साळवी आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं लांजातले लोक म्हणतात की निवडणुकीमध्ये पराजयाला काही आपलेच लोक कारणीभूत होते, याच्यावरती शिक्कामोर्तब होत नाही का?
बघा, आजपर्यंत उदय सामंतांनी जे केलेलं आहे ते केवळ आणि केवळ इतरांचे पक्ष फोडणं हा उद्योग उदय सामंतांचा सर्वात लोकप्रिय आहे. म्हणजे खऱ्या उद्योग खात्यामध्ये किती दिवे लावतात हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु इतरांचे पक्ष फोडणं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी इतर पक्षामध्ये डब इतर डबक्यामध्ये उडी मारणं यामध्ये उदय सामंतांची डॉक्टरी आहे.
हल्ली राजकारणात देवाणघेवाण सुरू असल्याचं माजी खासदार विनायक राऊत म्हणाले आणि भाजपने विरोधी पक्षांना संपवण्याचे रचलेले षडयंत्र लोकशाहीला घातक असल्याचं सांगितलं.
शिवसेनेचे नेते आहात, पदाधिकारी आहात, शिवसेनेला लागलेली ही कोकणातील गळती त्यासाठी लोकांसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार का?
नक्कीच आमच्या निष्ठावंतांची फळीसुद्धा तेवढीच मजबूत आहे आणि ह्या निष्ठावंतांच्या जोरावरच पुढचे शिवसेनेचं यश आहे याचा ठामपणे सांगतो.
काही आता जे म्हणजे काही लोक पक्षांतर करतात किंवा दुसऱ्या पक्षात जातात, ते रोखण्यासाठी काही बदल करणार का शिवसेना भविष्यात?
आशिष शेलार
बदलही होत आहेतच, अजून जसं कालानु कालानुरूप बदल हे होतच जातात. त्यामुळे लोकशाहीमध्ये हे विरोधी पक्ष संपवण्याचं षडयंत्र भारतीय जनता पक्षाने जे रचलेलं आहे ना, हे लोकशाहीला नक्कीच हानिकारक आहे.
राज ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर आता ते पडसाद पाहायला मिळतं. भाजप पण आता त्याच्यावरती टीका करायला लागते लागलेला आहे. आशिष शेलार असं म्हणाले की इतना सन्नाटा क्यों है हे कृष्ण कुंजमध्ये सुद्धा एकदा राज ठाकरेंनी विचारावं.
पण त्याच आशिष शेलारांनी राज ठाकरे यांनी केलेले आरोप अगदी ह्या देशाचे राज्याचे राज्यकर्ते म्हणून तरी प्रामाणिकपणे त्याचा अभ्यास करा. त्याने केलेले राज ठाकरे यांनी केलेले आरोप खोटेच आहेत, धादांत खोटे आहेत असं शब्दाने सांगणं सोपं आहे, परंतु प्रॅक्टिकली ह्यांचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राला कायमस्वरूपी यश मिळेल असं कोणी त्या भ्रमामध्ये जाऊ नये.
संतोष देशमुखांच्या संपूर्ण कुटुंबाची जी जबाबदारी आहे ती भगवानगड यांनी घ्यायला तयार आहे अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलेले आहे रामदेव शास्त्री. कसं बघताय याच्याकडे?
संतोष देशमुखांच्या कुटुंबांची जबाबदारी घेतील, पण संतोष देशमुखांचा गेलेल्या जीवाची जबाबदारी कोण भरपाई कशी भरपाई करणार? त्यांच्या खुन्यांना आधार देण्याचं काम जोपर्यंत या राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे आणि बीड म्हणजे ह्या अनेक प्रकारच्या भूमाफियांचा, भूमाफिया, वाळूमाफिया, राख माफिया, हिंसाचार करणाऱ्यांची, हे दहशतवाद्याची गुंड दहशतवादी गुंडांचं संरक्षण देणारे राज्यकर्त्यांची एक टोळकी, ह्या सगळ्यांच्या पासून महाराष्ट्र आणि बीड जिल्हा मुक्त करण्याची जबाबदारी त्या महाराजांनी घेतली तर बरं होईल.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.